चारला खंडोबा प्रसन्न वर्णा सोन्या ग्रुप जिंतूर, पाचला बाबूशेठ चव्हाण सालार हरण्या संभाजीनगर, सहाला गणेश शेठ मधुकरराव नांदेड बीड आणि सातला सदानंद
चाललंय बघायला चालला फेटा बघायला
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
महाराज टाकरगाव जिल्हा जालना.
या मैदानातील गाडी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळतीये, ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय. बख्याची गाडी आणि बख्याचं निर्विवाद वर्चस्व. मागल्या गाडीवर लक्ष द्या. या निकाली घ्या, चला
हा तेरा प्रवीण शेठ.
पंच
बघितलं का? कस का? शेतकरी बांधवांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करा, नियम मोडू नका.
तास नीट बघा. या उद्या चला सहा सात आठ नऊ दहाचे बैलगाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या आणि पंच नुसते नावाला थांबू नका, तिथं स्क्रीनच्या जवळ जा आणि तास बघा.
निकाल पंच
आपण चुकीची बोटवर करताय. गाडी क्रमांक पाच चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी
रस्त्यामध्ये गाड्या लावू नका, हवा सोडली जाईल.
आर्यन गणेश शेठ फिरंगे धनगरवाडी बीड या गाडीचा एक नंबराला विजय.
या रस्त्यावर गाड्या लावू नका.
बैलगाडी मालकाचा चालक.